नमस्कार सर्वांचं ध्यास शिक्षणाच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण UDISE plus यामधून जे शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहे त्या शिक्षकांना आपल्याला इथे लेफ्ट स्कूल किंवा डिलीट करायचं आहे, तर ते कशाप्रकारे करायचं याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती असेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण आपल्या मोबाईलमध्ये सर्वप्रथम आपलं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि इथे क्रोम ब्राउझरमध्ये सर्च बारमध्ये आपण UDISE teacher module अशा प्रकारे आपल्याला सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर जे पहिलाच इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे, जो रिझल्ट असणार आहे, त्यावर आपण टिक करायचं आहे. त्यावर टिक केल्यानंतर आपल्याला इथे आपला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपल्याला काय करायचं आहे, इथे लॉग इन करायचं आहे. तर मी आपलं आमच्या शाळेचं लॉग इन हे इथे करून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर आता यामध्ये आपण स्क्रॉल करायचं खाली आणि इथे बघा दिलेलं आहे click here to open teacher DCF to fill data. यावर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि इथे आपल्याला खाली यायचं आहे. इथे आपल्याला आपल्या शाळेतील जेवढे टीचर आहेत त्यांची संख्या इथे दिसणार आहे. तर आता इथे बघा, इथे टोटल 2 शिक्षक हे दाखवत आहे. तर आपल्याला या टोटल यावरच आपल्याला काय करायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे. हे 2 नंबर जे आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर जे शिक्षक आपल्या शाळेमध्ये आहेत त्यांची संपूर्ण माहिती आपल्यासमोर इथे येणार आहे. तर ही माहिती आपण इथे बघायची आहे. आता यापैकी ज्या शिक्षकांना आपल्याला लेफ्ट स्कूल करायचं आहे तर तिथे बघा, इथे उजव्या साईडला इथे खाली लेफ्ट स्कूल अशा प्रकारचं ऑप्शन त्यांच्या नावापुढे आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे त्यावर क्लिक करायचं आहे. लेफ्ट स्कूलवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर इथे बघा, संपूर्ण त्या शिक्षकांची माहिती इथे आपल्याला दिसणार आहे, त्यांचं क्वालिफिकेशन वगैरे सर्व इथे आहे. तर आता इथे बघा, इथे लेफ्ट स्कूल अशा प्रकारे आलेलं आहे, म्हणजे त्या शिक्षकांना काय करणार आहे, आपण लेफ्ट करणार आहे. लेफ्ट म्हणजेच काय, तर ते शिक्षक आपल्या शाळेमधून जे UDISE प्लसमध्ये असतील तर ते ड्रॉपबॉक्समध्ये जाणार आहेत. आपण इथे त्यांना डिलीट किंवा लेफ्ट स्कूल केल्यानंतर. तर इथे बघा, आता इथे सिलेक्ट रिजन रिमार्क अशा प्रकारचे इथे दिलेलं आहे. तर आपल्याला इथे हे सिलेक्ट करायचं आहे. तर सिलेक्ट रिजनवर आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे आपल्यासमोर 4 ऑप्शन आलेले आहे. तर पहिला ऑप्शन आहे ड्यू टू रिटायरमेंट, म्हणजे रिटायरमेंट झालेले असेल तर त्या शिक्षकांना आपण लेफ्ट स्कूल करू शकतो. त्यानंतर त्यांची जर ट्रान्सफर झाली असेल दुसऱ्या शाळेमध्ये, अनादर स्कूलमध्ये, तर त्यांना आपण लेफ्ट स्कूल करू शकतो. किंवा ड्यू टू जॉब लेफ्ट, म्हणजे त्यांनी जर जॉब सोडलेला असेल तर त्यांना आपण इथे लेफ्ट स्कूल करू शकतो किंवा ड्यू टू डेथ अशा प्रकारचे इथे चार ऑप्शन आहे. तर आता जे योग्य ऑप्शन असेल आपण ते इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आमच्या या शिक्षकांचं काय झालेलं आहे, तर यांची ट्रान्सफर झालेली आहे, त्यामुळे मी transfer or shifted to another school अशा प्रकारचं ऑप्शन इथे सिलेक्ट करतो. अशा प्रकारचं ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तर बघा इथे रिमार्क आलेला आहे. तर रिमार्क इथं आपण टाकायचं आहे की ट्रान्सफर फ्रॉम this school अशा प्रकारचा रिमार्क मी हा इथे टाकलेला आहे. त्यानंतर त्या शिक्षकांचं लास्ट डेट हे त्या शाळेमधली कोणती होती तर ते आपण इथे आपल्याला टाकायचे आहे, तर ते आपण इथे टाकून घेऊया. तर बघा इथे त्यांची जी लास्ट डेट आहे ती आपण इथे सिलेक्ट केलेली आहे. आता आपल्याला लेफ्ट स्कूल जे इथे ऑप्शन दिलेलं आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा कन्फर्म, एकदा कन्फर्मेशन आपल्याला इथे विचारणार आहे, तर आपण इथे सिम्पली कन्फर्म या बटनावर टिक करायचं आहे आणि आधी आपण बघून घ्यायचं आहे की आपण ज्या शिक्षकांची बदली झालेली आहे त्या शिक्षकालाच आपण इथे लेफ्ट स्कूल करत आहे का, तर ते आपण खात्री आधी करून घ्यायची आहे. आणि इथे आता आपण कन्फर्म या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा इथे आलेलं आहे teacher record has been deleted inactive successfully अशा प्रकारे इथे मेसेज आपल्याला आलेला आहे. तर म्हणजे आपण या शिक्षकांना काय केलेलं आहे, इथे आपण आपल्या शाळेमधून लेफ्ट स्कूल केलेलं आहे, त्यांना डिलीट केलेलं आहे. तर हे शिक्षक आता आपल्याला कुठं बघायचे आहे, इथे शिक्षक आपल्याला कुठं दिसतात, तर आता इथे बघा इथे ऑप्शन दिलेलं आहे import teacher, teacher dropbox आणि डाउनलोड एक्सेल अशा प्रकारचे तीन ऑप्शन आहेत. तर इम्पोर्ट टीचर म्हणजे ज्या आपल्याला जर आपल्या शाळेमध्ये जर कोणी शिक्षक आलेला असेल तर त्याला जर इम्पोर्ट करायचं असेल, दुसऱ्या शाळेमधून बदली करून आलेला असेल तर त्या आपण इम्पोर्ट टीचर इथे करू शकतो. तर आता हे teacher dropboxमध्ये आपल्याला ते जे शिक्षक आहे आपण त्या आपण बघू शकतो. तर teacher dropboxमध्ये आपण इथे क्लिक करायचं आणि इथे आपल्याला दिलेलं आहे नॅशनल टीचर कोड आणि सर्च बाय UDISE code. तर हे दोन ऑप्शन आपल्याला इथे दिलेले आहे. तर आपण UDISEमधून UDISE किंवा नॅशनल त्यांचा कोड हा टाकून आपण इथे सर्च करू शकतो. तर मी UDISE इथे टाकून घेणार आहे आणि सर्च करून बघणार आहे की ज्या शिक्षकाला मी आत्ता लेफ्ट स्कूल केलेलं आहे ते शिक्षक इथे दिसतात का. तर बघा ते शिक्षक आपल्याला इथे दिसत आहेत. म्हणजे हे शिक्षक काय झालेले आहे, आपल्या शाळेमधून ड्रॉपबॉक्समध्ये गेलेले आहेत. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व सर्वांना शेअर करा. धन्यवाद.